एम पी रीवा से आई हूँ। मुझे बहुत अच्छा लगा यहाँ साईं बाबा के धाम आके और ऐस, ऐसा मौका मिला कि आज गणेश चतुर्थी में हमें रंगोली बनाने का मौका मिला है, ऐसा सौभाग्य प्राप्त हुआ। अपने आप को हम लोग बहुत जनेश्वर प्रतिष्ठान जो यहाँ के अध्यक्ष है प्रशांत भाव, उनके द्वारा हमें ये मौका मिला गया है रंगोली बनाने का गणेश जी में, और यहाँ आके अच्छा लगा, उनका मैं धन्यवाद करती हूँ।
नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना प्रणित जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने मोठ्या मंगलमय वातावरणात श्री गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी पहिल्याच दिवशी शिर्डी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांच्या शुभ हस्ते श्रींची महाआरती पार पडली. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त भरगच्च अशा सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्याचे माहिती यावेळी मंडळाचे संस्थापक प्रशांत कोते व अध्यक्ष रवींद्र शेळके यांनी दिली आहे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी बाप्पाचं आगमन मोठ्या थाटामाटात झालेलं आहे व मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये अ, श्रींची प्राणप्रतिष्ठा आम्ही या ठिकाणी अ, करत आहोत. या गणपतीला आमची एकवीस वर्षाची परंपरा आहे व या ठिकाणी आम्ही अ, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असेल, अ, रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल व विविध संगीत खुर्ची असेल, असं विविध अ, उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतला होतो, अ, ज्यातून अ, जे नवीन अ, मुलांना तिथं प्रोत्साहन मिळतं व साई भक्त या गोष्टीचा आनंद घेतात. आज एकवीस वर्षाची परंपरा आहे. जनेश्वर प्रतिष्ठान असेल, नामदार राधाकृष्ण विखे रिक्षा संघटना असेल, जीप चालक मालक संघटना असेल, यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एकवीस वर्षापासून ही परंपरा राबवत आहोत. भक्तिमय वातावरणामध्ये येथे भक्तही अ, अनेक राज्यातून परराज्यातून लोक येथे येतात व ते अ, रांगोळी असेल, रांगोळी स्पर्धा असेल किंवा स्त्रींची कुठल्याही प्रकारची आराधना असेल, कुठल्याही प्रकारची अ, विद्युत पूजा असेल, सगळ्यामध्ये आरती असेल, सगळ्यामध्ये ते भाग घेतात भक्त, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आजपर्यंत आम्ही एकदम अ, शिस्तबद्ध मंडळ म्हणून अ, आमची ओळख आहे व सर्व कार्यकर्ते अ, शिस्तबद्ध आम्ही जागेवरच मिरवणूक शक्यतो काढतो. अ, जागेवरच मिरवणूक झाल्यानंतर नियमाचं पालन करून आम्ही दहा वाजता मिरवणूक बंद करतो. चौदा तारखेला अ, शनिवारी भंडारा महाप्रसाद या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो. अ, त्याचा मोठ्या संख्येने भाविकांनी, ग्रामस्थांनी लाभ घ्यावे अशी मी संघटनेच्या वतीने सर्- सर्वांना विनंती करतो.
आज या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना असेल, जनेश्वर प्रतिष्ठान असेल, संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्याही प्रकारचा खंड न पडता एकवीस वर्षाची परंपरा ही या संघटनेची आजपर्यंत एकवीस वर्ष आम्हाला या संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवता आले, याचा आम्हाला आनंद वाटतो. प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली नुसते उपक्रमच नाही तर वर्षभर या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक, धार्मिक या सर्व प्रकारचे जे आमच्या संघटनेला शक्य होईल ती या संघटनेच्या माध्यमातून आम्ही मदत सर्व काही करत असतो. याही वर्षी मोठ्या प्रमाणात आठ दिवस भरगच्च कार्यक्रमाचा आम्ही आयोजन केलेलं आहे. तर या आयोजनाचा सर्व शिर्डीकर ग्रामस्थ साई भक्त यांनी लाभ घ्यावा अशी मी संघटनेच्या वतीने विनंती करतो. आज या ठिकाणी पहिला दिवस असल्याने साई भक्तांच्या उपस्थितीत सर्व संघटनेचे पदाधिकारी, चालक मालक, सभासद यांच्या उपस्थितीत आज येथे श्रींची प्राणप्रतिष्ठा मूर्ती स्थापना होत आहे. साई भक्तांच्या हस्ते आज प्रथम दिवस असल्याने महापूजा करून आरती येथे संपन्न होत आहे व येणाऱ्या आठ दिवसात जे धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जातील त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी संघटनेच्या वतीने सर्वांना विनंती करतो.
साईनाथ महाराज की जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुझे कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना कशपर तुझ गौरी कुमरा, चंदनाची उट कुंकुम केशरा, हिरे जय मोठ शोभतो बर, रुंदन ते नूपुर चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना.
मैं एम पी रीवा से आई हूँ। मुझे बहुत अच्छा लगा यहाँ साईं बाबा के धाम आके और ऐस, ऐसा मौका मिला कि आज गणेश चतुर्थी में हमें रंगोली बनाने का मौका मिला है, ऐसा सौभाग्य प्राप्त हुआ। अपने आप को हम लोग बहुत खुशकिस्मत मानते हैं कि साईं बाबा के दर पर आए और ऐसा मौका मिला। ये पहला पहली बार है जो ऐसे त्योहार पे हम लोगों ने यहाँ हम लोग यहाँ आए हैं साईं बाबा के द्वार पे और बहुत अच्छा लग रहा है हमें यहाँ का भी माहौल देख के सब चीज। ज्ञानेश्वर प्रतिष्ठान जो यहाँ के अध्यक्ष है प्रशांत भाव, उनके द्वारा हमें ये मौका मिला गया है रंगोली बनाने का गणेश जी में, और यहाँ आके अच्छा लगा, उनका मैं धन्यवाद करती हूँ।
उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। एम पी से आए हुए हैं हम लोग। हम लोग कई बार आ चुके हैं, ये गणेश चतुर्थी में पहली बार आना हुआ और गणेश्वर प्रतिष्ठान के यहाँ से हम लोग को पहली बार मौका मिला। आज गणेश जी की उसमें उनकी सेवा करने का मौका पहली बार मिला हम लोग को, इसलिए उनका बहुत तहे दिल से धन्यवाद करूंगी।
शिरडी में पहली बार आई हूँ, मुझे यहाँ के बहुत अच्छा लगा। मैं चंडीगढ़ से आई हूँ और यहाँ पे सब कुछ जो कुछ भी है बहुत अच्छा है। यहाँ पे जो प्रोग्राम चल रहा है हमारे गणेश जी का, वो भी बहुत अच्छा है, बहुत अच्छा लग रहा है, बहुत खुशी मिल रही है। फर्स्ट टाइम ऐसा हुआ कि हम यहाँ के हमें अपने घर का घर की याद नहीं आ रही है। बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे। मेरा बेटा आर्मी में सिलेक्ट हो गया है, इसलिए मैं शिरडी आई हूँ और जो मेरी मन्नत थी वो पूरी हो गई है।
खुशखबर खुशखबर, शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त. मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा Bajaj finance, T V S credit, home credit, Samsung finance, I D F C bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, Gangwal and sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.